नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होणार का? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की देशांतर्गत बाजारात फेब्रुवारी महिन्यात खरंच सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होणार अथवा नाही. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये मागच्या पाच आठवड्यापासून सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे, पण जाणकारांच्या मते हा दबाव पंधरा तारखेनंतर दूर होईल. याचा अर्थ प्रचंड तेजी येईल असा नाही.
पण पंधरा तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार, ज्यामुळे काही प्रमाणात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर शंभर रुपयांपर्यंत वाढून बाजारभाव पातळी उच्चतम लेवल चार हजार आठशे पर्यंत पोहोचू शकते आणि अशीच परिस्थिती फेब्रुवारी महिन्यात सुद्धा कायम राहण्याची शक्यता आहे. यामध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात पाच हजार पार होताना दिसला तर काही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणजे आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होऊ शकतो मित्रांनो पाच हजार पार. मग विक्रीचा विचार करत असताना एका भावावरती तुम्ही डिपेंड राहू नका. तुम्ही एकदा सोयाबीन विक्री करू नका, तर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर आपण सोयाबीनची विक्री केली तर या ठिकाणी होईल आपला शंभर टक्के फायदा, ज्यामध्ये चार हजार आठशेच्या भावावर पहिला टप्पा पंचवीस टक्क्याचा, पाच हजाराच्या भावावर दुसरा टप्पा पन्नास टक्क्यांचा आणि त्यानंतर पाच हजार दोनशेच्या भावावर उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन जर तिसऱ्या टप्प्यात विकलं तर या पद्धतीनं टप्प्याटप्प्यामध्ये सोयाबीनची विक्री करणं फायद्याचा सौदा तुमच्यासाठी साबित होऊन तुम्हाला फायदा शंभर टक्के या ठिकाणी मिळू शकतो. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.